चांगली सुविधा न देणाऱ्या हॉटेल मोटेल थांबे रद्द करा, परिवहन मंत्री प्रताप सरनाईकचे एस टी प्रशासनाला निर्देश. लांब पल्ल्याच्या प्रवासादरम्यान एस टी बसेस ही विविध हॉटेल किंवा मोटेल थांब्यावर थांबतात. त्यामध्ये प्रवाशांना आरोग्यदायी आणि किफायतशीर सुविधा मिळत नाहीत, अशा तक्रारी असून या तक्रारीची दखल घेत परिवहन मंत्री तथा एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईकांनी एस टी प्रशासनाला दिले आहेत. या संदर्भात सध्या सुरू असलेल्या सर्व थांब्याचे सर्वेक्षण करून त्यांचा अहवाल पुढील पंधरा दिवसात सादर करण्याच्या सूचना देखील त्यांनी एस टी महामंडळाचे उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालकांना केल्या आहेत. या तक्रारी मोठ्या प्रमाणात लांब पल्ल्याच्या प्रवासादरम्यान एस टी बसेस विविध हॉटेल मोटेल थांब्यावर थांबतात. तेथे प्रवाशांना चहा, नाश्ता अथवा जेवण तसेच नैसर्गिक विधीसाठी वेळ दिला जातो. परंतु अनेक हॉटेलमध्ये थांब्याबाबत प्रवाशांच्या तक्रारी येत असून प्रामुख्याने प्रसाधनगृह अस्वच्छ असणे, फराळाचे जिन्नस शिळे, अशुद्ध व महाग असणे, त्याचबरोबर संबंधित हॉटेलवरील कर्मचारी व मालकाची वर्तणूक एस टी प्रवाशांच्या सोबत अत्यंत वाईट असणे अशा प्रकारच्या तक्रारी उद्भवत आहेत. सध्या संपूर्ण राज्यभरात सुरू असलेल्या हॉटेल मोटेल थांब्याचे नव्याने सर्वेक्षण करून तेथील प्रवासी सुविधांची चाचपणी करावी. जे थांबे प्रवाशांना योग्य सुविधा देत नसतील त्यांच्यावर कारवाई करावी व नव्या थांब्यांना मंजुरी द्यावी. तसेच याबाबत सविस्तर अहवाल येत्या पंधरा दिवसात आपल्याला सादर करावा असे निर्देशित त्यांनी केले आहे. तक्रारीची गंभीर दखल घेऊन मंत्री सरनाईक यांनी एस टी प्रशासनाला याबाबत कडक धोरण सुचवण्याचे निर्देश दिले आहेत. कोणत्याही राजकीय दबावाला बळी न पडता प्रवाशांच्या आरोग्याची कोणतीही तडजोड न करता संबंधित हॉटेल मोटेल थांब्यावर कारवाई करावी असे स्पष्ट निर्देश त्यांनी दिले आहेत. सुविधाबाबत कोणतीही तडजोड केली जाणार नाही. या संदर्भात सरनाईक म्हणाले की हॉटेल मोटेल थांबा यावरून एस टीला मिळणारे उत्पन्न एक वेळ बुडाले तरी चालेल, परंतु प्रवाशांना मिळणाऱ्या सुविधाबाबत कोणतीही तडजोड केली जाणार नसल्याचे प्रताप सरनाईक यांनी म्हटले आहे. त्यामुळे आता एस टी महामंडळाच्या प्रवाशांना थांबा असलेल्या हॉटेलवर चांगल्या सुविधा मिळतील का हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.